पुण्यातील प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करत भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा गलथान कारभार चव्हाट्यावर आणला. आमदार गोरखे यांनी दिलेल्या माहितीनुसार गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी मोनाली bhise यांना प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला नेण्यात आलं होतं. मात्र हॉस्पिटल व्यवस्थापनाने त्यांना उपचार करण्यासाठी दहा लाख रुपये भरण्यास सांगितलं. त्यानंतर भिसे यांच्या कुटुंबियांनी तीन लाख रुपये भरायची तयारी दर्शवली. मात्र त्यानंतरही प्रशासनाने त्यांना उपचारार्थ दाखल करण्यास नकार दिला. दरम्यानच्या काळात मंत्रालयातून रुग्णालय प्रशासनाला फोन गेले. तीन लाख रुपये घेऊन उपचार सुरू करा अशी सूचना मंत्रालयातून दिली गेली. मात्र तरीही रुग्णालय प्रशासनाने ऐकले नाही. मंत्रालयातून फोन येऊनही रुग्णालय व्यवस्थापनाने नमते न घेतल्याने त्यांच्या असंवेदनशीलतेमुळे महिलेचा जीव गेल्याचा आरोप आमदार गोरखे आणि भिसे कुटुंबियांनी केला आहे. प्रसूतीच्या वेदनेमुळे तडफडत असलेल्या मोनाली यांना पुढच्या काही तासात दुसऱ्या रुग्णालयात भरती केलं. तिथे त्यांची प्रसूती झाली. त्यांनी दोन जुळ्या मुलींना जन्म दिला. मात्र मोनाली यांचं दुर्दैवी निधन झालं. दोन मुलींना जन्म देऊन मोनाली bhise जग सोडून निघून गेल्या. केवळ दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने केलेल्या हलगर्जीपणामुळे मोनाली यांना आपला जीव गमवायला लागला असा आरोप आमदार अमित गोरखे यांनी केला. त्याचबरोबर रुग्णालयाने केलेली अक्षम्य चूक हा गुन्हा असून त्याविरोधात आगामी अधिवेशनात लक्षवेधी मांडणार असल्याचे आमदार गोरखे म्हणाले. तसेच मंगेशकर हॉस्पिटल व्यवस्थापनाने केलेल्या या गुन्ह्याची दखल मुख्यमंत्री फडणवीस यांनी घ्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. पुण्यातील महिलेचा मृत्यू प्रकरणात दीनानाथ रुग्णालयाकडून अंतर्गत चौकशी लावण्यात आली आहे. यानंतर रुग्णालय प्रशासनाकडून वस्तुस्थिती राज्य सरकारला देण्यात येणार आहे अशी माहिती रुग्णालयाकडून देण्यात आली आहे.